ताई, आता महायुतीचा जर विचार केला, अमरावती जिल्ह्यामध्ये 7 आमदार होते, तर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, पण आकाशदादांना मिळालं आहे. काय सांगाल?
याच्यामागे पक्षांनीच ठरवलं आहे. भाजप आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच आकाशराव कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली. यांनी जो जो निर्णय घेतला तो योग्यच असेल.
ताई, तुम्ही पण अमरावती जिल्ह्याच्याच आहे आणि यावेळेस अशी चर्चा आहे की अमरावती जिल्ह्याचं जे पालकमंत्री पद आहे ते आकाशदादांना मिळणार आहे, अशी चर्चा आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, तर काय सांगा?
हो का, असं झालं तर चांगलंच असेल. मला अमरावती जिल्ह्याचा नेहमीच, मी अमरावती जिल्ह्यामधलीच मुलगी आहे. असं जर झालं तर आपल्या अमरावती जिल्ह्याचा अजून विकास होईल.
पालकमंत्री झाले तर तुमच्याकडून कोणत्या अपेक्षा राहतील?
निश्चितच.